नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जळगावचे जिल्हाधिकारी आणि ठाणे जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचा ठाणे झेडपीतर्फे सन्मान. आपल्या अद्ययावत बदलामुळे आणि तत्पर कार्यकुशलतेमुळे ठाणे जिल्हा परिषदेला राज्यात नंबर वन नेणाऱ्या डॅशिंग धडाकेबाज सीईओ रोहन घुगे यांची जळगावचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. त्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी आणि त्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी झेडपी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते जिल्हा नियोजन भवन येथे सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर खासदार बाळ्यामामा म्हात्रे, सीईओ रोहन घुगे, सौ घुगे, त्यांचे आई वडील, बहीण, अपर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी श्री माने, अतिरिक्त सीईओ अजिंक्य पवार, प्रकल्प संचालक Chhayadevi Shisode madam, deputy C E O Avinash Phadtare, Pramod Kale, शिक्षणाधिकारी बाबासाहेब राक्षे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार, माजी झेडपी सदस्य राजू विशे, डॉक्टर श्रीमती धानके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी श्री घुगे यांच्या कामाची पद्धत कशी उत्तम होती हे सांगितलं. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सीईओ घुगे हे अत्यंत चांगले अधिकारी असल्याचे सांगून त्यांनी पुन्हा ठाणे येथे यावे असा आग्रह केला. यानंतर डेप्युटी सीईओ अविनाश फडतरे यांनी प्रशासनातील अनुभव सांगितले. अनेक अडचणींवर कशी मात करण्यासाठी सीईओंचा लाभ झाला ते सांगितले. तर ग्रामपंचायत विभागाचे डेप्युटी सीईओ प्रमोद काळे यांनी अनेक अडचणी आल्या, परंतु यातून घुगे सरांच्यामुळे कसे मार्ग काढता आले हे सांगितले. प्रकल्प संचालक शिसोदे मॅडम यांनीही अनेक अनुभव कथन केले. पत्रकार संजय कांबळे यांनीही सीईओ घुगे यांनी जिल्ह्यात कसे सर्वोत्तम उत्कृष्ट काम केलं आहे हे सांगितलं. यानंतर अनेक अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या आठवणी जाग्या केल्या. या सर्व सन्मान सोहळ्याला उत्तर देताना श्री घुगे यांनी अनेकांचे योगदान असल्याचे बोलून दाखवले. डेप्युटी सीईओ अविनाश फडतरे आणि प्रमोद काळे यांना तर प्रशासनातील जयवीरू असल्याचे त्यांनी अभिमानाने सांगितले. ठाणे झेडपीला एक नंबरवर नेण्यासाठी शिपायांपासून ते वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार संजय कांबळे यांच्या योगदानाची दखल श्री घुगे यांनी मुक्तकंठाने प्रशंसा केली व मी पुन्हा अतिवरिष्ठ अधिकारी म्हणून येईन असे गमतीनं का होईना ते म्हणाले. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
एकदा बोललो होतो ही खूप चांगली पद्धत. आणि मी प्रत्येक वेळेस माझं जे महत्त्वाचं काम असतं ते आरोग्य आणि शिक्षण या विभागाविषयी मला काम करण्यात खूप आवड आहे.
आणि या दोन्ही याच्यात मी जेव्हा जेव्हा रोहन घुगे साहेबांना फोन केला किंवा कधीही विनंती केली, त्यावेळेस ते काम तेवढ्याच तत्परतेने आणि त्वरित होणे हे नेहमीच घुगे साहेबांकडे व्हायचं आणि माझ्यासाठीच नव्हे तर ते सर्वांसाठी. आणि म्हणूनच आज ह्या ठिकाणी त्यांच्या त्यांनी जे केलेलं काम आहे त्या कामाचं गौरव म्हणून आज शासनाकडून त्यांना प्रमोशन मिळाले आहे.
मिळते तर ती आयुष्यभर कामाला येते. आणि त्यामध्ये रोहनसोबत मी सगळ्यांचं अभिनंदन करतो की म्हणजे एक ज्या ठिकाणी आपण जिल्हा परिषदला काम करतो तर तिथं चांगलं काम केलं तर पुढची संधी आपोआप येते, त्याला जास्त प्रयत्न करावा लागत नाही. आणि तशा पद्धतीनं रोहनला चांगला जिल्हा मिळाला. पहिला जिल्हाधिकारी, पहिला एक डिस्ट्रिक्ट जो मिळतो तर त्याच्यामध्ये बरीच आपल्या महाराष्ट्रामध्ये डायव्हर्सिटी आहे आणि जळगाव तसा चॅलेंजिंग डिस्ट्रिक्ट आहे, आव्हानं आहेत, मोठा जिल्हा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीनेही आणि कामाच्या दृष्टीनेही तिथले बरेचसे विषय जे आहेत तर ते आव्हानात्मक आहेत. संधी ही जेव्हा येते तेव्हा आपण मराठीमध्ये म्हणतो संधीचं सोनं करणं, पण ही संधी येताना अगोदर खूप चाचपणी केली जाते, तपासणी केली जाते आणि त्यानंतर मग संधी त्या पद्धतीनं आताच्या याच्यामध्ये.
वेळ लागेल, त्यामध्ये काही वाद नाही. <clears throat> त्यानंतर आपण जे म्हणतो की नेमकं लोकांसोबत कनेक्शन कशासाठी, मग I एसचा पदाचा रुबाब किंवा I S I S I S असं कधी असं वाटलंच नाही की I S म्हणजे काहीतरी हे तर आपल्याला मिळालंच पाहिजे किंवा याच्यासाठी असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. आधीही काही माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड, माझी पूर्ण फॅमिली इथं बसलेली आहे. फॅमिलीमध्ये कोणी आता मिहिकाचे वडील I S आहेत, परंतु ती आता आली माझ्या लाईफमध्ये, माझं I S मध्ये सिलेक्शन झाल्याच्या नंतर. परंतु माझ्या घरी कोणीही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करत नाही, सगळेजण प्रायव्हेट सेक्टरमध्येच काम करतात आणि मी स्वतःही प्रायव्हेट सेक्टरमध्येच काम करत होतो आणि त्यामध्ये ऑलरेडी रस होता. असं नाही की तिथे काहीतरी पुश फॅक्टर होता म्हणून इकडे आलो आणि तिथे काही करायचं नव्हतं म्हणून अभ्यासाला सुरुवात केली, असंही काही नाही. तर त्यामुळे कधी असं नव्हतं की I S झालंच पाहिजे किंवा तिथे जाऊन म्हणजे भरपूर लोकांचं स्वप्न असतं की असं भिंतीवरती लावलेलं असतं की इथे जायचंच आहे, त्या अकॅडमीच्या बाहेर जाऊन पाया पडून येतात भरपूर लोक, किंवा अकॅडमीमध्ये गेल्याच्या नंतरही की इथं आलो म्हणजे मी आता पूर्ण लाईफमध्ये सगळं अचीव्ह केलं, असं काहीही नव्हतं. म्हणजे ही एक लोकांसाठी काम करण्याची संधी म्हणून होती. जसं आपण प्रायव्हेट ची जी नोकरी होती एवढी सगळी चांगली इंटरेस्ट असणारी आणि चांगला पगार असणारी नोकरी सोडून आपण इकडे आलो, उद्या काही इकडे वाटलं नाही तर इथेही सोडून परत जायला काही हरकत नाहीये, कारण इथे आपण आलो एका पर्पजसाठी आलो, एका पोस्टसाठी आलेलो नाही. तर ते पर्पज जोपर्यंत आपल्याकडून सर्व होत राहील तोपर्यंत रोजचा जेव्हा आपण न्याय देत राहू.
तोपर्यंतच त्या पदाला अर्थ आहे. आता जेव्हा परवाच्या दिवशी जेव्हा माझी ऑर्डर आली तेव्हाचा किस्सा सांगतो. मी आणि काळे साहेब होतो. माननीय मंत्री महोदय ग्रामविकास यांच्याकडे बैठक होती, फक्त ठाणे जिल्ह्याचीच बैठक होती आणि त्यामुळे मला जाणंही भाग होतं. म्हणजे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.